दिवाळी म्हणजे फक्त सण नाही, ती एक भावना आहे. दिव्यांच्या उजेडात घराघरात आनंदाची लखलख पसरते आणि त्या आनंदात दरवळणारा तो गोड सुगंध शंकरपाळ्यांचा, सोनेरी, खुसखुशीत आणि गोड, अगदी लहानपणाच्या आठवणीसारखे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पण अगदी सोप्या आणि अचूक पद्धतीने खुसखुशीत शंकरपाळी. थोडे तूप, थोडी साखर आणि भरपूर प्रेम एवढंच लागतं या गोड रेसिपीसाठी. चला तर मग दिवाळीच्या तयारीला सुरुवात करूया, कारण सण गोड असावा मनापासून बनवलेल्या शंकरपाळ्यांसारखा. तर शंकरपाळी बनवण्यासाठी मी या ठिकाणी मेजरिंग कपमध्ये हाफ कप भरून साखर घेतली आहे आणि ती मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर परत अर्धा कप मी दूध घेतलेलं आहे आणि ते थोडंसं कोमट करण्यासाठी गॅसवर ठेवून दिलेलं आहे. जेवढी साखर घेतली आहे तेवढंच आपल्याला दूध पण घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी मेजरिंग कपमध्ये अर्ध्या कपला थोडंसं कमी वितळलेलं तूप घेतलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी दूध फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक केलेली पिठी साखर, तूप आणि थोडंसं मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा मैदा चाळून मी इथे साईडला ठेवून घेतला आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण तयार केलेलं हे मिश्रण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडा थोडा मैदा टाकत हे मिश्रण आपल्याला छान घट्ट गोळा होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. आपण पोळ्या बनवण्यासाठी जशी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट कणिक आपल्याला भिजवायची आहे. कणिक भिजून झाल्यानंतर ती अर्धा तास झाकून ठेवायची आहे. आता अर्ध्या तासानंतर कणिक परत एकदा छान मळून घ्यायची आहे. साईडलाच एका कढईमध्ये तेल तापवत ठेवायचं आहे. त्यानंतर या मळलेल्या पिठाचा एक गोळा घेऊन त्याची छान अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी जास्त पातळही नाही करायची आणि खूप जाडही नाही करायची. नंतर सारख्याच अंतरावर असे काप करून घ्यायचे आहेत. ही शंकरपाळी तुम्ही तुम्हाला हवे त्या आकारात कट करू शकता. आपलं तेल छान गरम झाल्यानंतर ही शंकरपाळी हळूहळू आपल्याला तेलात टाकायची आणि मंद गॅसवर तळून घ्यायची आहे. आपली शंकरपाळी छान फुलण्याची ट्रिक म्हणजे आपण शंकरपाळी तेलामध्ये टाकताना आधी तेल जास्त तापवून घ्यायचं आणि त्यानंतर शंकरपाळी तेलात सोडली की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवरच बाकीचे सर्व शंकरपाळी तळून घ्यायची. ते केल्यामुळे आपल्या शंकरपाळ्यांची लेयर्स खूप सुंदर येतात. आणि जर तुम्ही मोठ्या गॅसवरच ही शंकरपाळी जर तळली तर ती व्यवस्थित फुलत नाही आणि तिचे लेयर्सही छान दिसणार नाही. त्यामुळे शंकरपाळी फुलण्यासाठीची ट्रिक म्हणजे ती मंद गॅसवर तळणे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की किती सुंदर असा गोल्डन ब्राऊन कलर आपल्या शंकरपाळींना आलेला आहे आणि या ठिकाणी आपले टम्म फुगलेले असे खुसखुशीत शंकरपाळी तयार आहेत. शंकरपाळी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मेजरमेंट तुम्ही कपने करा किंवा वाटीने करा, पण ज्याने कराल त्यानेच या तिन्ही गोष्टी मोजून घ्यायच्या आहेत. म्हणजे जर तुम्ही कपने मोजत असाल तर एक कप जर तुम्ही दूध घेतलं तर त्यामध्ये एकच कप साखर घालायची आणि पाऊण कप तूप घालायचे. असंच वाटीनेही करू शकता.
Wow, Shankarpali! It's so tasty!
माझ्या मुलांना ही शंकरपाळी खूप आवडली. मग तुम्ही सुद्धा या अचूक प्रमाणानुसार शंकरपाळी बनवताय ना? आणि शंकरपाळी कशी झाली ते पण कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.